चोपडा नगरपालिकेमध्ये आपण जर बघितलं तर आता भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची युती झालेली आहे आणि एकीकडे दोन्ही पक्ष आणि शिंदे सेना आणि काँग्रेस अशी सरळ लढत आपल्याला पाहायला मिळते आहे. आता आपण प्रभाग क्रमांक सात मध्ये आहोत आणि ह्या ठिकाणी जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. दादा, आपण जर बघितलं तर चोपड्याची नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे, जोरात प्रचार सुरू आहे, कसा जनतेचा रिस्पॉन्स आहे?
जनतेचा रिस्पॉन्स आज सत्तर ऐंशी टक्के आमच्या अ, याच्यावर आहे, कारण मी या प्रभागामध्ये आता ही दुसरी टर्म आहे माझी आणि दुसऱ्या प्रभागांमध्ये असं एकूण सहा टर्म मी इथं चोपड्या नगर परिषदमध्ये निवडून आलेलो आहे. माझे कार्य गोरगरिबांसाठी दवाखाना असो, त्यांची अ, व्यवस्था, साफसफाई, अ, गटरांची साफसफाई म्हणा, पाण्याची व्यवस्था म्हणा, अ, गावामध्ये रस्ते आणि गटर याच्यावर मी जास्त हे केल्यामुळे आणि जनतेची सेवा केल्यामुळे, जनतेच्या इच्छेमुळे मी उभा राहिलो आहे आणि जनतेच्या प्रतिसाद माझ्याकडे शंभर टक्के कौल माझ्याकडे असल्यामुळे त्यांनी मला जबरदस्ती आणखी उभं केलेलं आहे. माझे मोमीनाडी हा एरिया आहे, प्रभाग नंबर सात ब मध्ये मी उभा आहे आणि सर्वांची इच्छा आहे की बुवा कायम असंच सहकार्य व मदत करत राहो आणि अशी जनतेचा कौल माझ्याकडे असल्यामुळे मी उभा राहिलेलो आहे. आणि मी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं घड्याळ या चिन्हावर उभा आहे आणि माझे सहकारी बी जे पीकडनं जीवन चौधरी यांची मुलगी ही बी जे पी भाजपाकडनं कमळाच्या फुलावर नगराध्यक्ष म्हणून उभे आहेत. आमची युती झालेली आहे, भाजप आणि राष्ट्रवादी दोघांची युती झालेली आहे. त्या युतीला शंभर टक्के विजय होणार हे आम्हाला चोपड्या शहरावासियांकडनं आशीर्वाद बी आहेत आणि सर्व चोपड्या शहरवासियांकडनं युती अ, त्यांच्या माध्यमातून ही युती झाल्यामुळे आम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे.
दादा, काय सांगाल, आपले देखील अ, घरचे आपली जे आई आहे ते अ, निवडणुकीच्या रिंगणात आहे, काय नेमकी परिस्थिती आहे? आपण देखील प्रचार करत आहात.
वार्ड क्रमांक सात में परिस्थिति बहुत अच्छी है, काफ़ी लोगों का सपोर्ट है. मेरा खुद का वोटिंग वार्ड क्रमांक चार में है. बाकी यहाँ के लोगों का प्यार मोहब्बत काफ़ी मेरे ऊपर है और काका के ऊपर भी है. ये लोगों की वजह से हम यहाँ आके खड़े हैं, वार्ड क्रमांक सात में राष्ट्रवादी प- पार्टी से, अजीत दादा गट से. तो यहाँ के लोगों का काफ़ी सपोर्ट है, हर समाज का सपोर्ट है और हम जो काम के लिए उतरे, लोगों की सेवा के लिए उतरे, कुछ हम अच्छा काम करेंगे और सबके मन में रहेंगे और हमारी युति भाजपा से है. बस ये दो शब्दों में कहूँगा और हमारे को काफ़ी अच्छा सपोर्ट है.